नमस्कार मंडळी, तर मुलांच्या टिफिनसाठी सकाळच्या breakfast साठी काहीतरी पौष्टिक आणि पोटभरीचा पदार्थ जर तुम्हाला बनवायची इच्छा असेल तर आज आपण बनवूया ज्वारीच्या पिठापासून हे आप्पे. भरपूर भाज्या घालून असे हे पिठाचे आप्पे अगदी झटपट बनतात आणि तुम्ही बघू शकता किती छान बनतात. तर संपूर्ण recipe बघा, recipe आवडली तर नक्की लाईक करा आणि सोबतच अशा छान छान recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सुरुवात करूया. इथं एक मिक्सी जार मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण टाकूया ज्वारीचं पीठ. तर इथं एक वाटी भरून मी ज्वारीचं पीठ घेत आहे. याच वाटीच्या मापाने आपल्याला इतर साहित्य देखील घ्यायचे आहे, म्हणून अशी एखादी वाटी किंवा भांडं तुम्ही फिक्स करावं. आता पुन्हा त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी आपण इथं जाड रवा घ्यायचा. जर तुम्हाला जाड रवा जास्त प्रमाणात टाकायचा असला तरी चालेल, म्हणजे पाऊण वाटी टाकला तरी चालतो. आणि तिसरं साहित्य म्हणजे दही, तर पाव वाटी इथं मी दही घेतलेलं आहे. तर हे तिघही जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्सी जारमध्ये फिरवून घ्यायचे आहे, म्हणजे हे एकजीव होतील. तर मिक्सी जारमध्ये फिरवत असताना मध्ये मध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं, म्हणजे बॅटर योग्य कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला मिळेल. तीन ते चार फेर केल्यानंतर बॅटरची कन्सिस्टन्सी ही अशा प्रकारे असावी, थोडी घट्टसर आहे. आणि जे पाण्याचं प्रमाण आहे ते आपण जो कप वापरला तो एकशे वीस एम एलचा आहे. हा संपूर्ण कप भरून पाणी यासाठी मी वापरलेला आहे. बॅटर मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ आणि दहा ते पंधरा मिनिटाकरता यावर आपण झाकण ठेवून यातील जो रवा आहे तो फुलायला वेळ देऊ, म्हणजे रिझल्ट छान येईल, आप्पे अगदी खुसखुशीत आपले होतील. तोपर्यंत एक चटणी बघूया. तर पॅन घेतलेला आहे, पॅनवर थोड्या प्रमाणात तेल टाकायचं. सात ते आठ लाल मिरच्या, ज्या जास्त तिखट नको अशा मिरच्या निवडाव्या. आता मिरच्या अगदी काही सेकंद तेलात परतून घ्यायच्या. त्यामध्ये आपण आता मध्यम आकाराचा कांदा टाकायचा. कांद्यासोबत सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घ्या, म्हणजे चव छान येते. आता हे तिघही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून थोडं परतून घ्या, म्हणजे कांदा थोडा सॉफ्ट व्हायला हवा. अशा प्रकारे जसा हा कांदा थोडा सॉफ्ट झालेला आहे, रंग बदललेला आहे, तेव्हा एक मोठा टोमॅटो मी यात जाडसर कापलेला आहे. टोमॅटो हलकासा सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे भाजलेल्या फुटाण्याची डाळ. तर अर्धी वाटी ही डाळ मी वापरत आहे. आणि यासोबत जर तुम्हाला काजू आवडत असतील तर काजूचे काप देखील तुम्ही टाकू शकतात, म्हणजे एक छान चव त्यामुळे येते. आणि दुसरं म्हणजे डाळ वापरल्यामुळे घट्टपणा खूप छान येतो या चटणीला. तर आता हे जिन्नस सगळे थंड झाल्यानंतर मी मिक्सर जारमध्ये टाकून घेतले. तर अशी ही चटपटीत चटणी खूप चविष्ट लागते. तुम्ही एरवी इडली, ढोकळा किंवा पराठा, उत्तप्पमसोबत नक्की ट्राय करा. आता चवीनुसार मीठ यात घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपण ही चटणी नेहमीप्रमाणे वाटून घ्यायची. तर अशी घट्टसर आणि रंगाने तुम्ही बघू शकता की ती अप्रतिम, तोंडाला पाणी सुटेल अशी ही चटणी असते.
तर अशा या चटपटीत आणि तेज चटणीवर मस्त गरमागरम तडका द्यायचा, म्हणजे अजून ही चटणी टेस्टी होते. तर गरम केलेल्या तेलामध्ये जिरं मोहरी घातली, नंतर लाल मिरच्या घातल्या आणि सगळ्यात शेवटी न विसरता कढीपत्त्याचा तडका याला द्यायचा, म्हणजे भारी फ्लेवर या चटणीला येतो. आणि नंतर पाव चमचा हिंग घालून असा गरमागरम तडका या चटणीवर सोडायचा. अशी भन्नाट ही चटणी लागते मंडळी, तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा की अशी ही चटणी आम्ही बनवली आणि एकदम भारी झाली. तर ही चटणी आपली झालेली आहे, तुम्ही बघू शकता किती छान अगदी घट्टसर ही चटणी आहे. तर चला आता चटणी आपण साईडला ठेवूया. पुढे आपले पंधरा मिनटं देखील झालेले आहेत आणि जे बॅटर आहे ते असं घट्टसर झालेलं आपल्याला जाणवतं, कारण यात असतो रवा आणि तो रवा छानपैकी फुललेला असतो. आता काही भाज्या आपण यात घालून घेऊ. तर एक मध्यम आकाराचा कांदा बारीकसर कापून घेतलेला आहे. नंतर दोन गाजर असे मध्यम किसून घेतले. यासोबत भरपूर अशा मिरच्या मी घालत आहे, कारण हे आप्पे मला तिखट आवडतात आणि तिखट असले तरच हे आप्पे खूप छान लागतात. तर मिरच्या घालायच्या बारीक चिरून, हिरवीगार कोथिंबीर घालायची, नंतर कढीपत्त्याचे पानं टाकायचे आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या देखील तुम्ही घालू शकतात किंवा मुलं बऱ्याच भाज्या खायला कंटाळा करतात त्या भाज्या देखील तुम्ही यात लपवून टाकू शकतात. तर आपलं जे बॅटर आहे ते अशा प्रकारे तयार आहे, घट्टसरच आहे आणि असंच घट्टसर असावं म्हणजे आप्पे छान येतात. आणि आता दुसरीकडे आपला जो तडका उरलेला होता तो देखील मी टाकलेला आहे, म्हणजे कसं आहे अजून फ्लेवर यात येतील. नंतर सपाट चमचा मीठ घालायचं आणि सगळ्यात शेवटी जेव्हा आपण आप्पे करायला सुरुवात करतो त्याआधी आपल्याला यामध्ये इनो घालायचा आहे. तर अर्धा पाऊच इनो मी घातलेला आहे, म्हणजे सुमारे सपाट चमचा हा इनो यात टाकून झालेला आहे. हे सगळे जिन्नस आता व्यवस्थित मिक्स करायचं आणि दुसरीकडे जेव्हा आपण हे मिक्स करत असतो तेव्हा आप्पे पात्र देखील गरम करायला ठेवायचं. तर आप्पे पात्र ठेवून झालेलं आहे, त्यामध्ये मी तेल टाकलं. तेल हलकं गरम झाल्यावर लागलेच यामध्ये आपण टाकायचं बॅटर. तर नेहमीच आपण आप्पे बनवतो, बस आता पुढची प्रोसेस अशीच आहे, जसं आपण बॅटर टाकतो आणि आलटून पालटून शेकून घेतो, व्यवस्थित तेल लावतो आणि असे खरपूस आप्पे आपले तयार होतात. त्याचप्रमाणे हे ज्वारीच्या पिठाचे आप्पे देखील होतातच. आता मंडळी बॅटर टाकून झालेला आहे, दोन ते तीन मिनटं फक्त त्यावर झाकण ठेवायचं, गॅसचा फ्लेम मिडियम ठेवायचा आणि तुम्ही बघू शकताय दोन ते तीन मिनटाच्या दरम्यान मस्तपैकी हे बॅटर फुलून आलेलं असतं, म्हणजेच आपले आप्पे असे टम्म दिसत आहे. आता वरची जी सुकलेली बाजू आहे त्यावर तेल लावायचं, म्हणजे असे खरपूस दोघी बाजूने हे आप्पे आपले शेकले जातील. तर तुम्ही बघू शकताय छानपैकी असे मस्त त्याला होल्स आलेले आहेत, म्हणजेच परफेक्ट आपले आतून पोकळ हे आप्पे झालेले आहेतच. आता एक बाजू तर छान खरपूस भाजली आहे, आता दुसरी बाजू देखील आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे, म्हणून प्रत्येक आप्पा हा व्यवस्थित पलटवून घ्यायचा.
संपूर्ण आप्पे पलटून झाल्यावर यावर थोड्या प्रमाणात तेल जर तुम्हाला आवडत असेल तर, किंवा नाही टाकलं तरी चालेल, कारण हे असेही खरपूस भाजले जाणार आहेतच, कारण आपण आधी तेल टाकलेलं असतंच. तर दोन मिनटं पुन्हा झाकण ठेवलं आणि दुसरी बाजू देखील आपण व्यवस्थित शेकून घेतली. असे खरपूस खुसखुशीत आतून पोकळ हे आप्पे गरमागरम खायला खूप भारी लागतात. थंड खाण्यापेक्षा जर गरम खाल्ले तर चवीला अजून उत्तम, म्हणून असे गरमागरम आप्पे तुम्ही सर्व करा. तर मंडळी काही कठीण नाही, अगदी झटपट होणारे पोटभरीचे हे आप्पे आणि विशेष म्हणजे पौष्टिक आप्पे तुम्ही नक्की ट्राय करा. recipe आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा ही recipe तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि विशेष म्हणजे ग्लुटेन फ्री पदार्थ खा, Healthy पदार्थ खा आणि अशा छान छान भन्नाट recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आता ही आपली सर्विंग प्लेट तयार झालेली आहे, आप्पे टाकलेले आहे, चटणी झालेली आहे भन्नाट. आता गरमागरम आप्पे खाण्यासाठी तयार. पण त्याआधी जरा तुम्हाला मी आप्पे जवळून दाखवते, म्हणजे तुमचे सगळे कन्सेप्ट इथं क्लिअर होतील. तर मंडळी अगदी खरपूस खुसखुशीत आतून पोकळ हे आप्पे असे मस्त झालेले आहे, एकही भाग याचा कच्चा राहिलेला नाही, भरपूर अशा भाज्या पण घातलेल्या आहे. तर अशा या छान आप्प्यासाठी लाईक बनतो. पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. अशा भन्नाट recipe बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.